चला बाय.
बाय.
बघू द्या आम्हाला पण कशी चालवता तुम्ही. चला. हॅलो नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आणि जसं तुम्ही बघितलं, आता वाजलेत सकाळचे नऊ. माझं बाकीचं सगळं आवरून झालं आहे, स म्हणजे स्वयंपाक वगैरे सगळं झालं आहे माझं. यांचा टिफिन पण दिला गेला. आणि त्याच्यानंतर म्हटलं थोडंसं घरं वगैरे क्लीन करायचे आहेत मला, कारण आज आपल्याकडे पार्टी आहे. तर कसली पार्टी आहे? आपली जी गाडी घेतली ना आपण, तर गाडीची पार्टी आपल्या मैत्रिणींना द्यायची आपल्याला. आणि त्याच्याचसाठी मग माझं सगळं आवराआवर चालू आहे आता. आणि बऱ्याच दिवसापासून मी म्हणते गाडी घेऊन तर बरेच दिवस झाले, तेव्हापासून चालू आहे की आज पार्टी देऊ, उद्या देऊ, परवा देऊ. पण मग कसं बाहेरगावी जाणं वगैरे आमचं चालूच आहे आणि त्याच्यामुळे मग राहूनच जातं येते. तर त्याच्यासाठी आज म्हटलं सगळं छान असं घर क्लीन केलं मस्त. म्हणजे ते तर रोजचंच रुटीन आहे, पण कसं एखाद दिवशी जेव्हा आपल्याकडे काही कार्यक्रम असेल किंवा मग कुणी येणार असेल तर त्या दिवशी आपला उत्साह काही वेगळाच असतो की बाई सगळेजण येणार आहेत तर मग अजून जास्त छान दिसलं पाहिजे असं. तर बाहेरचा पोर्च पण तुम्ही बघा, सगळं मातीचा, पावसाचा आणि गाडीचे ते टायर वगैरे भरून येतात ना मातीतून, तर त्याच्यामुळे खूप खराब झाला होता. तर ते पण मी आता छान पुसून घेतलं मस्त, कारण अशी पण गाडी इथं लागलेली नव्हती. आज ते पहिल्यांदा ऑफिसला गाडी घेऊन गेले, तर म्हटलं चला हे ना सगळं पुसून घेते म्हटलं गड्या. चला आज आहे ना मला करून घ्यायची कढी आणि वडे. तर त्याच्यासाठी ना आधी मी इकडे ह्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि लसूण घेतलेला आहे. तर लसूण, हिरवी मिरची, कढीपत्ता आधीच मी ना मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे बारीक. आणि आज आहे ना गाडी घेतली ना आपण, तर त्या गाडीची पार्टी आपल्याकडे, गाडी घेतल्याबद्दल माझ्या मैत्रिणींना पार्टी आहे, कढी आणि वडे असं. तर त्याच्यासाठीची तयारी आता. वड्यांसाठी आणि कढीसाठी जे वाटण आहे ना एकत्रच करून घेते मी. अर्ध कढीमध्ये टाकेल, अर्धी वड्यांमध्ये टाकेल. हा कढीपत्ता आहे ना तिकडे कुठे लावलेला होता, पण मग तिकडे ते झाड काढले ना, त्याच्यामुळे मी इकडे ग्रो बॅगमध्ये लावला ना तो, त्याच्यामुळे तो अजून असा चांगला म्हणजे फुलत नाही तो अजून, त्याला टाईम लागेल खूपच. चला जेवढा आहे तेवढा आता घेते. आणि कसं तर कढीला कढीपत्ता जास्त लागतो, पण मग ठीक आहे आता.
आणि हो, एका ताईंनी विचारलं होतं की याच्यावर कोणते कोणते भांडे चालतात, तर याच्यावर मी तर पा लोखंडीचे पण ठेवते, नेरलेपचं पण ठेवते, स्टीलचं पण ठेवते आणि मातीचं पण माझ्याकडे, पण ते असं पसरट बुंदाचं नाही, मातीचं पसरट असे भांडे खाली सरळ असणारे सगळे चालतात त्याच्यामध्ये. त्याच्यामुळे मी जास्त करून आहे ना स्टीलचे कुकर आहेत ना ते असे पसरट बुंदाचे आहेत माझे, तर त्याच्यामध्येच भाज्या वगैरे असं करत असते. आणि एका त्यांची अशी पण कमेंट होती की तुझे कुकर कितीचे आहेत म्हणे, तर मला ते कुकर घेऊन झाले पाच सहा वर्ष आणि त्यावेळेला ते मला तीन ते साडेतीन हजाराला पडले होते. आणि असं आहे मग. तर आता तयारी करून घेते. बेसन पीठ घेतलंय मी, इकडं बेसन पीठ घेतलेलं आहे, याच्यात थोडंसं पाणी टाकते, मिक्सरमध्ये फिरून गेला आता, कारण कढीमध्ये ना मग आठवड्या वगैरे होत नाही. फोडणीमध्ये तुम्ही थोडीशी बडीशोप आणि मेथीदाणा पण टाकू शकता कढीसाठी. तर ही पेस्ट मी टाकून घेतली. आता त्याच्यामध्ये जिरं, अद्रक लसूणची पेस्ट, कढीपत्ता, हिरवी मिरची असं सगळंच होतं, कोथिंबीर पण होती थोडीशी आणि हळद टाकून आहे ना मस्त परतून घेतलं हे मिश्रण. आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला आहे ना ताक टाकून घ्यायचं आहे. आणि मग ताक टाकून झालं की त्याच्यामध्येच आपण जे मिक्सरमध्ये बेसन पीठ फिरून घेतलं होतं ना थोडंसं पाणी टाकून, तर ते पण इकडे टाकून घ्यायचं. चवीनुसार मीठ टाकायचं, तुम्हाला वाटलं थोडंसं गोडचट पाहिजे तर थोडीशी साखर पण तुम्ही तुम्ही टाकू शकता. आणि मग आहे ना तिला स्टर करत राहायचं आहे उकळी येईपर्यंत, म्हणजे कसं कढी फुटत नाही मग आपण तिला असं उकळी येईपर्यंत जर चमचा तिच्यात हलवत राहिला तर. आणि जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही हिरवी मिरची, क कढीपत्ता, कोथिंबीर, लसूण हे ना बारीक कापून पण टाकू शकतात. पण मग मुलं कसं ते निवडून निवडून काढतात, कढीपत्ता खात नाही. मग हे कसं बारीक मिश्रण आहे ना त्यांच्या पोटात तेवढा कढीपत्ता जातो, ते डायरेक्ट त्याच्यामध्ये आपण वाटून घेतलेलं असतं तर मग त्याच्यामुळे मी जास्त करून असंच टाकत राहते.
सगळ्या मैत्रिणींची आता येण्याची वेळ झालेलीच होती आणि आता म्हटलं वडे तळून घेऊ. आणि वड्यांची जी डाळ आहे ना ती मी काल सकाळी भिजत टाकली होती पाण्यामध्ये आणि संध्याकाळी ती वाटून घेतली होती मिक्सरवर आणि फ्रीजमध्ये ठेवून दिली होती. तर फ्रीजमध्ये जेव्हा आपण ठेवतो ना दोन तीन तासासाठी का असे ना, तर वडे ना खूप छान कुरकुरीत येतात. एकदा माझ्याकडून आहे ना थोडीशी उरले होते वडे करायची डाळ, मग मला असं वाटलं वर काय उरू द्यायचं, मग मी फ्रीजमध्ये ठेवली आणि फ्रीजमधून जेव्हा काढली ना तर ते क वडे तळले तर ते खूप छान कुरकुरीत झाले होते पहिल्यांपेक्षा. म्हणून माझ्या लक्षात आलं की फ्रीजमध्ये ठेवत जाईल म्हटलं आता थोडं दोन तीन तासासाठी आणि मग वडे तळत जाईल जाईल.
आणि कमी करते का अविन कोणी?
टेम्परेचर वाढव थोडं.
हां,
हाय, आम्ही पार्टी
वाढून दे,
कमी जास्त करावं लागतं ते.
करतोय प्रीती ताईच्या इथं.
वाढून दे, मग कुठं वाढवायचं तुला माहिती का बाई?
आज आमची पार्टी आहे.
नाही, मला नाही जमत.
हा, आणि ताई वडे बनवत आहे,
आणली केली ना हॉट. हे का ग हॉटच?
ताई वडे बनवत आहे एकदम.
हे बघ, हे इकडे
आज एकदम भारी वडे लागणार आहे.
पण कमी तर
गायत्री ताई का कमी करताय लगेच. हाय बोला तर एकदा हाय बोला ताई.
इकडे कढी झालेली आहे.
हाय.
गायत्री ताई हाय करा.
हाय.
आणि ताई इकडे,
कोक कोकू
प्रीती,
कोकू ताई इकडे,
कोकू ताई कडी हलवत
ओ प्रीती,
कोकू ताई पण
होत्या.
हिला साऊंड कमी करतो.
आलेली आहे.
बरं,
मी का बोल
आज ताईकडे पार्टी आहे, गाडी
कॅमेरा मागे.
आता आमच्याकडे बी करा ना बाय.
घेतलेली ना त्या. हा,
असं नाही, थांबा तुम्ही सो हा बोला आता.
तू चांगला बोला, तू बोल.
आज प्रीती ताईकडे पार्टी आहे गाडी घेतल्याबद्दल.
हा,
ताईने मेनू दाखवतो आम्ही छान छान काहीतरी.
आणि ताई ना बिना फोन करायची येऊन गेलेली.
बिन बुलाय मेहमान.
बिनबुलाय मेहमान.
नाही, मी खुशबू आली छान म्हणून आली मी.
हो ना, नाही हो नाही, तुम्हाला फोन लावला मी.
छान वास.
नाही का, माझा फोनचा प्रॉब्लेम आहे म्हणा, म्हणून मी बिन बुलाय बोललो होते, येऊन गेली म्हणा.
नाही नाही, खरं खरंच लावला मी फोन, मला वाटलं सुधारला म्हटलं.
काढते.
नाही ना,
हा ना,
तू वाईट दिख ना ताई.
अरे टेम्परेचर वाढू नका थोडं.
नाही वाढवलं ना, वाढवलं वाढवलं.
तेवढंच आहे ताई त्याचं.
चालू बंद सांगितली. नाही, ते बरोबर आहे.
ए ते का चालू करणं आहे आणि तरी लगेच
याच्यात हळद नाही ना, म्हणून तसे दिसताय.
बनवली मस्त
गॅसवर ठेवू का मग?
नाही नाही, हे उलटे हे नाही ना ते.
झालेले. वास
होत आहे ना, उलट
आराम.
वास भारी आलेला.
त्याचा टेम्परेचर गॅसपेक्षा जास्त आहे.
श्लोक हाय कर, हाय कर.
त्याच्यात हळद नाही ना, म्हणून ते तसे वाटतात तिला, तर झालेली असं वाटतंय, म्हणजे झालेली आहे ते.
हा का, मी हळद नाही टाकत.
नाही सांगते मी असं.
नाही ना, याच्यात हळद नाही टाकत
मी पण नाही टाकत.
मी टाकते हळद.
ना.
टाकता?
नाही, मी पण नाही टाकत.
हो, मी टाकते.
नाही, मी टाकत नाही. मी
काय
या या, बाकीच्या मैत्रिणी येत आहे अजून.
बापरे.
बापरे, मस्त साडी नेसून आल्या आहे सासूबाई तर.
मग मी म्हटलं म्हणू व्हिडिओ बनवणार आहे म्हणून म्हटलं
मग
आता सासू
चांगली साडी बिडी घालू.
मग मस्त छान साडी घातली ना.
ताईची
या निलिमाताई पण आलेली आहे. निलिमाताई म्हणते मी आज.
आठवण करून दिलं.
अशी निलिमा म्हणते मी, निलिमाताई.
I I I ज्योती ताई गाजून.
ज्योतिताई आलेली आहे.
नाही, सासू अशी मार
सगळ्यात सगळ्यात जास्त उत्साह या ताईने दाखवला होता. अरे वा, पार्टी म्हणे आलेच म्हणे मी.
नाही, दोन्ही सासू अशा मॅचिंग मॅचिंग आहेत मग आज.
मा सुद्धा मॅचिंग आलेले सासू आजी.
हो,
नंदिनी ताई ना.
त्या दिवशी आपण या ताईकडे गेलो होतो चक्कीची
भजा म्हणत जाय वा भजी.
अगं नको सांगू काय.
पार्टी घ्यायला. बसताय का? कुठं बसताय?
गरम झाले.
काय करताय तुम्ही?
हे निसर्ग रम्य वातावरण, हिरवं सया आस्वाद घेत आहे छान.
ते पण ते पण असं जुला बनवणार आहे त्यांच्या मागे. त्यांची पण मागे जागा आहे, ते पण बनवणार आहे असं.
हो का? तुम्हाला पण आयडिया येऊन जाईल बघितल्यावर मस्त. अरे एवढा हो हा अरे
दही वडा आहे मस्त.
घ्या होतं.
दही
तर आता मी ताटात माझ्या मैत्रिणी करताय वडे, मला काय करू दिले नाही त्यांनी.
करकरीत आहे ना, मस्त बारीक ते चिकन कशाला लागत नाही म्हणतात नाही का, तो दही वडा करतात नाही का, त्याला खूप चिकन लागतं, एकदम असं इडलीच्या पीठ सारखं लागतं त्याला.
आम्ही करतो म्हणे. हा, दही वडाच राहतो तो. हा, आणि हो, आणि काय म्हणतात, कडक बी लागतो.
हे तू ना थोडं पाणी टाकून दिले वाटतं काढायचं.
अहो ताई, माझं मिक्सर आहे ना, रात्रीचं हे करत होतं, म्हटलं जर बंद पडून गेलं सगळं ठिकाण अडकून गेलं होतं, डायरेक्ट खरखर खरखर आवाज येत होता.
नाही नाही.
काही ना.
तेच करा.
चमचा पण देते हा.
बाबा द्यावाय नाही, पंखान काम नाही.
हा उभार जाऊन दे म्हणतं का हा
उपार जाऊन
उपार
उभार
काही नाही, मग बसतोच ना मग.
हा ना, एक ना खावायला एक ना राहील.
हा ना.
जागा
एक
म्हणजे नुसतं ठेव.
सगळे भेटाय येत आहेत.
ही बाई व्हिडिओ घ्यायचं काम करते, भारी करते.
दे ना गाडी.
गाडी मागतोय फोर व्हीलर.
हे खावाना मागणार काय गाडी मागस.
अजून एकच ताट राहिलं फक्त.
एक तर फोर व्हीलर मागतोय.
बाकी बडा थंड आहे.
तुमच्या टमाटर बाकी बड्या
येस तवस काहीतरी सेवा वाढ्यास वाटत नाही तर कोणीच कोणाची बोलत नाही. एखादं पाहिजे तसं नाही तर मग.
मग होई जात ना मला.
माझा थोडासाच घे.
पार्टी पार्टी आठवा सातवा
नंदूला दे, नंदूला. हा,
काय बनवतस?
नंदिनीची प्लेट ते म्हणून अशी खाली एक घास खाते आणि कडी पिते. एकदम भारी झालेलं आहे. या दोन्ही बायांचा हात लागलाय ना, म्हणून छान झालंय.
हम्म.
मग साखर आणते का थोडी?
हा.
तू बस मग, नंतर साखर आणते.
आता रात्रीचे भांडे धुवून घेते मी. संध्याकाळी मस्त मजा आली, पार्टी होती ना, सगळ्या मैत्रिणी आलेल्या होत्या, खूप छान गप्पा गोष्टी केल्या, मस्त वाटलं खूप. आणि आता म्हटलं आता आमचे जेवण पण झाले. रात्री मस्त मी खिचडी, कढी, वडे असं जेवण होतं आज. तर चला मग आता आवरते.